नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एकदम भन्नाट अशी टेस्ट असलेली मटण खर्डा ही रेसिपी. एकदा जर ही तुम्ही बनवलीत तर तुमच्या घरातून प्रत्येक वेळी हीच डिमांड येईल की मटण खर्डा रेसिपी बनव. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पंचवीस तीस लसणाच्या पाकळ्या, पुदिन्याची दहा ते पंधरा पानं घेतलेली आहेत, हिरव्या तिखट मिरच्या पंधरा घेतलेल्या आहेत, दीड इंच आलं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर आणि अर्धी वाटी खोबरं असं खिसून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण मंद आचेवर थोडंसं गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. याला गुलाबी रंग आल्यावर आपण काढून घेऊयात आणि त्या कढईमध्ये चार चमचे पांढरे तीळ घालून घेऊया. थोडंसं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन छोटे चमचे खसखस घालून घ्यायची आहे. तीसुद्धा थोडीशी तडतडल्यानंतर आपण हे कढईतून साईडला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये या मिरच्यांचे अर्धे अर्धे तुकडे करून मी यामध्ये भाजायला टाकत आहे. भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालू शकता. आता त्यामध्येच आपण दोन चमचे इतके जिरे घालून घ्यायचे आहेत. हे छोटे दोन चमचे आहेत. जिरे घातल्यानंतर सर्वात शेवटी जे आपण दीड लसूण सोलून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. सगळं भाजून झाल्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण घातलेली पंधरा ते वीस पुदिन्याची पानं तसेच आलं असं चिरून घालायचं आहे. त्यासोबतच यामध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं संपूर्णपणे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ही मूठभर जी कोथिंबीर घेतलेली आहे तीसुद्धा अशी बारीक करून त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. या ठिकाणी आपला मसाला छान तयार झालेला आहे. या ठिकाणी मी मटणालासुद्धा तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवलेला आहे. आता या ठिकाणी दोन ते तीन टेबलस्पून तेल घेऊन त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्येच आता आपण हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे, छान परतवून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून हा मसाला खाली करपला नाही पाहिजे. भांड्याचा सर्व मसाला मी यामध्ये काढून घेत आहे. मिक्सरच्या भांड्याचा सुद्धा शिल्लक राहिलेला मसाला मी यामध्ये टाकत आहे. एकसारखं याला हलवून घ्यायचं आहे आणि एकसारखं परतत राहायचं आहे.
यामध्ये थोडंसं मला तेल कमी वाटलं म्हणून मी यामध्ये एक चमचा तूप पुन्हा एकदा घातलेलं आहे आणि परतवून घेतलं आहे. आता शिजलेलं मटण आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे एक किलो मटण घेतलेलं होतं, त्यातलं पाव किलो मी आळणी म्हणून काढून ठेवणार आहे लहान मुलांसाठी आणि उरलेलं जे पाऊण किलो आहे ते मी या मसाल्यामध्ये घालून घेणार आहे. एक किलो मटणासाठी हा मसाला एकदम व्यवस्थित पुरतो. या पद्धतीने यामध्ये आपण सगळे पीसेस काढून घेणार आहोत आणि थोडंसं आळणी हे आपण लहान मुलांसाठी काढून ठेवणार आहोत. हे बघा, एवढं मी साईडला काढून ठेवणार आहे आणि या रस्स्याचा आपण त्यानंतर रस्सा बनवणार आहोत. आता हे एकसारखं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपण एकदम व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि मटणसुद्धा या ठिकाणी खूप छान शिजलेलं आहे, त्यामुळे याला जास्त भाजण्याची गरज नाही आहे. आणि पळीने हलवताना एकदम नाजूक हलवायचं आहे. आता हा आपला मटण खर्डा तयार झालेला आहे. एकदम भन्नाट असा लागतो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि अशाच पद्धतीने आमच्या नवनवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.